ज्येष्ठ नागरिक दिनी मोची समाजाच्या समस्यांबाबत उपोषणाला बसलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या उपोषणाकडे महानगरपालिकेच्या वतीने दुर्लक्ष करण्यात येत असल्याने समाजात संताप व्यक्त करण्यात येत आहे.
आमच्या गृहनिर्माण संस्थेमध्ये महानगरपालिकेतर्फे जो नाल्याचा बांधकाम होत आहे तो बांधकाम चुकीच्या पद्धतीने महानगरपालिकेचे ठेकेदार, अधिकारी व दिवेकर यांच्या संगनमताने हा नाला सोसायटीच्या जागेमध्ये वळवण्यात आला. त्याच्यासाठी आज आम्ही उपोषणास बसलेलो आहोत. गॅरेज औद्योगिक क्षेत्रात वळविण्यात यावा. ड्रेनेज लाईन सरळ न घेता गॅरेजच्यासाठी वळविण्यात आली. ठरवून दिलेले चेंबर बनवण्यात आले नाही. भ्रष्टाचार व हलगर्जीपणा करण्यात आला. त्याकरिता संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई करून ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्यात यावे. ड्रेनेज लाईन सरळ टाकून आवश्यक ठिकाणी चेंबरचे बांधकाम करून ड्रेनेज लाईनच्या बाजूने नाल्याचे बांधकाम करावे. भगिनी लक्ष्मीबाई बन्सवाल, रेखा बन्सवाल, शंकर बरंडवाल, जगदीश रमंडवाल आदी, हेमंत बन्सवाल आदी संस्थेचे सदस्य यावेळेस उपस्थित आहेत.
Jagjivan Ram cooperative housing society Padampura ही 1962 साली रजिस्टर्ड झालेली आहे आणि त्यानंतर आमच्यावर मागासवर्गीय संस्था असल्यामुळे अनेक अत्याचार व्हायला लागले आहेत आणि आमची मागणी आहे की हे सर्व दिवेकरचं अतिक्रमण तोडण्यात यावं आणि हे ड्रेनेज लाईन सर्व त्या चेंबरमध्ये मिळवण्यात यावी आणि त्याप्रमाणे आमची मागणी पूर्ण करण्यात यावी आणि हे याचं अतिक्रमण.